महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटला आणि संभाजीनगरमधून शिवसेनेकडून अखेर मंत्री संदीपान भुमरेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. संभाजीनगरमधून शिवसेनेने शनिवारी भुमरेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यामुळे शिवसेना, ठाकरे गट, एमआयएम अशी तिरंगी लढत छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळेल. परंतु संभाजीनगरमधून भुमरेंचं नाव समोर कसं आलं, शिंदेंनी लेट पण थेट समीकरणं कशी जुळवून आणली, पाहूयात. संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु सुरुवातीपासून भाजपने इथं दावा केलेला. भाजपकडून भागवत कराड यांच्या नावाची चर्चा सुरू होती, मात्र शिंदेही आपल्या भूमिकेवर ठाम. त्यामुळे अखेर कराडांचे नाव मागे पडले आणि पुन्हा भुमरेंच्या नावांना पसंती देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा विचार केला तर इथे महाविकास आघाडी, एमआयएम, वंचित, अपक्ष अशा सगळ्यांनीच आपले उमेदवार जाहीर केले आणि जोरदार तयारीही. पण भुमरेंच्या नावाची केवळ चर्चा सुरू होती. आज होणार, उद्या होणार असे करत करत अनेक मुहूर्त जे शिवसेनेकडून जाहीर करण्यात आले होते ते टळले आणि उमेदवार काही ठरेना अशी स्थिती झाली होती. अखेर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे रोहयो मंत्री संदीपान भुमरेंचं नाव फायनल झालं. येत्या पंचवीस एप्रिल रोजी ते थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. भुमरेंचा राजकीय अनुभव मोठा आहे. पैठण या विधानसभा मतदारसंघातून ते पाच वेळा निवडून आलेले. शिवाय मतदारसंघातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भुमरेंचे एक हाती वर्चस्व, पण हे सगळं त्यांच्या पैठणमध्ये. संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर आता जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनच त्यांचा संबंध येतो. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा विचार करताना केवळ मराठा म्हणून भुमरेंना उमेदवारी देण्यात आल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणासाठी राज्यात आतापर्यंत मोर्चे झाली, आंदोलनं झाली, पण सर्वाधिक चर्चा आणि सहभाग भुमरेंचा होता तो मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीतील आंदोलनात. सरकारचे प्रतिनिधी म्हणून भुमरे आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते. या दोघांमध्ये चांगला संवादही असल्याचे अनेकदा दिसून आले. जरांगे पाटील भुमरे यांचा मामा असाही उल्लेख करतात. त्यामुळे संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात भुमरे उमेदवार असले तर त्यांच्याबद्दल जरांगे पाटील मवाळ भूमिका घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्यात पक्षातील नेत्यांकडूनही भुमरेंच्या नावालाच पाठिंबा. दुसरी गोष्ट म्हणजे भाजपला इथल्या निवडणुकीत फारसा रस उरलेला नाही. याच गोष्टी लक्षात घेऊन शिंदेंनी भुमरेंच्या नावाला पसंती दिल्याचं सांगितलं जातंय. मात्र असं असलं तरी भाजपने गेल्या तीन वर्षापासून या मतदारसंघात केलेली तयारी, मतदारांशी वाढवलेला संपर्क, बूथ स्तरापर्यंतची बांधणी या सर्वच गोष्टीवर पाणी फिरणार आहे. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर असणं स्वाभाविकच. पण याकडे भुमरेंना दुर्लक्ष करून चालणार नाही, अन्यथा दगाफटका झालाच समजा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.